Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. राहुरी शहरामध्ये एका बिर्याणीच्या दुकानामध्ये काम करणाऱ्या तरुणाचा राहुरी स्टेशन रोडवरती वाहनाच्या धडकेमध्ये मृत्यू झाल्याची घटना ही 11 जानेवारी रोजी संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे. हा अपघात इतका भीषण होता की या धडकेमध्ये दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाल्याचं दिसून आलं. संतोष संजय माळी हा तरुण राहुरी शहरामधील एका बिर्याणीच्या हॉटेलमध्ये कामगार होता. तो सध्या राहुरी स्टेशन इथे राहत होता. 11 जानेवारी रोजी संध्याकाळी 7च्या दरम्यान आपल्या घराकडे रेल्वे स्टेशन इथे तो जात होता. त्यावेळी एका अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेमध्ये त्याचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन संतोष माळी याला राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. तेथील वैद्यकीय अधिकारी प्रवीण क्षीरसागर यांनी त्याला तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केले. मयत संतोष माळी याच्या मृतदेहाचे 12 जानेवारी रोजी सकाळी शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.